नमस्कार, Nilima Patil's Kitchen Recipesमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे मकईपासून पॉपकॉर्न. तर हे पॉपकॉर्न बनवायला खूप सोपे आहे आणि खायला एकदम नरम आणि कुरकुरीत असे लागतात. हे आहे मकईचे दाणे. तर हे मकईचे दाणे मी एका घरगुती शेतकरी दादांकडून विकत आणलेले आहे. हे त्यांनी घरीच त्यांच्या शेतामध्ये पिकवलेले आहेत. याच मकईच्या दाण्यांपासून आज आपण पॉपकॉर्न बनवणार आहोत. कधीकधी मकईचे पॉपकॉर्न बनत नाही, त्यासाठी इथे मी एक ट्रिक वापरलेली आहे. यामुळे आपले पॉपकॉर्न अगदी नरम आणि कुरकुरीत असे होतील. तर मी इथे पोहे खाण्याचे हे दोन चमचे पाणी मकईला असं लावून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं असं चोळून चोळून लावायचं आहे. याच मकईच्या पॉपकॉर्नला आम्ही मकईच्या लाह्या असेही म्हणतात. तर आता आपण ह्या थोडंसं पाणी लावून भिजवलेल्या मकई एका रुमालामध्ये बांधून ठेवूयात. रुमालामध्ये बांधून ठेवल्यामुळे मकईचे टरफल नरम होते आणि पॉपकॉर्नही अगदी नरम होतात. आता आपण ह्या मकई सर्व असं रुमालामध्ये रात्रभर बांधून ठेवूयात. रात्रभर आपल्याला वेळ नसेल तर दोन तीन ताससुद्धा बांधून ठेवल्या तरी चालतील. आता मी अशा पद्धतीने ह्या मकई सर्व रुमालामध्ये बांधून ठेवून दिलेल्या आहेत. आणि आता आपण पाहूया आपल्या मकई किती छान अशा कोरड्या झालेल्या आहेत आणि त्यांचे पॉपकॉर्नसुद्धा मस्त असे नरम आणि कुरकुरीत होणार आहे. आपण ज्या पॉपकॉर्नचे मकईचे पॉकेट आणतो विकत, त्यांच्यापेक्षाही आपल्या ह्या मकईचे पॉपकॉर्न अगदी छान असे होणार आहेत. तर आता आपण थोड्याशा ह्या मकई वाटीमध्ये घेतलेल्या आहेत आणि आता मी कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता त्यामध्ये मी थोडी हळद घालून घेतलेली आहे. हळदीमध्येच थोडंसं एक चमचा मीठसुद्धा घातलेला आहे आणि आता त्यामध्ये मी या सर्व मकई घालून घेतलेल्या आहे. आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणातच मकई भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण तेलामध्ये मकई अगदी अर्धा मिनिटच परतून घेऊयात. मकई आपली फुटायला सुरुवात झालेली आहे. आता मी हे कुकरचे झाकण बंद करून घेते. यामुळे आपल्या मकईचे जे पॉपकॉर्न फुटलेले आहेत ते बाहेर उडणार नाहीत आणि कुकरमध्येच एका ठिकाणी राहतील. तर आता आपल्या पक मकईचे पॉपकॉर्न असे मस्त फुटून राहिले आहे.
पाहू शकता किती छान आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर हे पॉपकॉर्न मी घरच्याच मकईपासून तयार केलेले आहेत. पॉपकॉर्न बनवून तयार झालेले आहेत. तर आपली आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून अवश्य कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने पॉपकॉर्न करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.